मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मराठा आंदोलन मागे. राज्य सरकारनं सर्वसामान्यांना न्याय देण्याकरता मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतला, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनकर्त्यांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्यानंतर आंदोलन मागे घेत असल्याचं आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलं जाहीर. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाली सभा. भारत फ्रान्स मैत्री आणि या मैत्रीची शक्ती यामुळे भावी वाटचाल देदीप्यमान होईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू भारत दौऱ्यावर आलेले फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांनी घेतली मुर्मू यांची भेट. जागतिक दहशतवादाच्या विरुद्धच्या लढ्यात भारत आणि फ्रान्स यांच्याकडून एकजुटीनं उभं राहण्याचा निर्धार व्यक्त. दिल्लीमधल्या करियप्पा मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी वार्षिक NCC PM रॅलीला आज करणार मार्गदर्शन. 84व्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी संमेलनाचं आज मुंबईत लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते होणार उद्घाटन. संयुक्त राष्ट्र सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांनी घेतली राज्यपाल रमेश बैस यांची राजभवन इथं भेट. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचा पुरुष एकेरीचा अंतिम सामना यान्निक सिन्नर आणि डॅनियल मेदवेदेव यांच्यात रंगणार. अव्वल मानांकित नोवाक जोकोविचचं आव्हान सिन्नरनं आणलं संपुष्टात. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत इंग्लंड विरुद्ध भारताच्या पहिल्या डावात सर्व बाद 436 धावा, घेतली 190 धावांची आघाडी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं. राज्य सरकारनं सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतला आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे पाटील यांनी नवी मुंबईत सुरू असलेलं मराठा आरक्षण आंदोलन मागे घेतलं. शिवाजी महाराजांची शपथ मी पूर्ण करतो असं सांगून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि शब्द पाळणं ही आमची कार्यपद्धती आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आपण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलं. कुठेही या आंदोलनाला गालबोट न लावता एवढं लाखोंचं आंदोलन आपण यशस्वी केलं, त्याबद्दल देखील मी इतर आपल्या आंदोलनाचा त्रास इतर कुणालाही होऊ नये याची काळजी सुरुवातीपासून मनोज जरांगे पाटील यांनी आपण सगळ्यांनी घेतली, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आताही बघितलं मी की मनोज जरांगे पाटील यांचं आपल्यावर असलेलं प्रेम आणि तुमचं त्यांच्यावर असलेलं प्रेम या ठिकाणी पाहायला मिळालं. कारण त्यांनी देखील प्रत्येक सभेमध्ये शिस्तीचा बडगा दाखवला. कारण शेवटी मराठा समाज हा आपला न्याय हक्क मागताना इतर कुणालाही त्याचा त्रास होऊ नये याची देखील काळजी आपण घेतली.
आंदोलनकर्त्यांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्यानंतर आंदोलन मागे घेत असल्याचं आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं. ते नवी मुंबईत बोलत होते. आरक्षणासंदर्भातल्या शिंदे समितीला वर्षभराची मुदतवाढ द्यावी अशी मागणी जरांगे यांनी यावेळी केली. अध्यादेश टिकवण्याची जबाबदारी सरकारची आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. नोंदी मिळालेल्यांना तात्काळ प्रमाणपत्र देणार असून कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शिबिरं सुरू झाली आहेत. सगळ्या सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. अंतरवालीत बैठक घेऊन पुढील दिशा स्पष्ट करण्यात येईल असंही जरांगे पाटील यावेळी म्हणाले. भारत फ्रान्स मैत्री आणि मैत्रीची शक्ती यामुळे भावी वाटचाल देदीप्यमान होईल असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलं. भारत दौऱ्यावर आलेले फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांच्या सन्मानार्थ राष्ट्रपती मुर्मू यांनी काल मेजवानीचं आयोजन केलं होतं, त्यावेळी त्या बोलत होत्या. मॅक्रॉ यांची भारत भेट ऐतिहासिक असून दोन्ही देशातील मैत्री आणि सहकार्याची शक्ती अधोरेखित करते असं राष्ट्रपती मुर्मू यांनी यावेळी सांगितलं. भारत फ्रान्स यांची मैत्री अधिक वृद्धिंगत होईल असा विश्वास दोन्ही देशांनी यावेळी व्यक्त केला. जागतिक दहशतवादाच्या विरुद्धच्या लढ्यात भारत आणि फ्रान्स यांच्याकडून एकजुटीनं उभं राहण्याचा निर्धार काल व्यक्त करण्यात आला. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातील चर्चेनंतर जारी करण्यात आलेल्या संयुक्त वक्तव्यात हा निर्धार व्यक्त करण्यात आला. गाझापट्टीत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार कायद्याचा सन्मान केला जावा असं आवाहनही दोन्ही नेत्यांनी केलं. गाझापट्टीतील नागरिकांपर्यंत सहाय्य पोहोचवता यावं यासाठी युद्धविराम करण्याच्या आवश्यकतेवरही दोन्ही नेत्यांनी यावेळी भर दिला. सुरू असलेल्या संघर्षात सर्वसामान्य नागरिकांच्या होणाऱ्या जीवितहानीबद्दल दोन्ही नेत्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली.
दिल्लीमधल्या करियप्पा मैदानावर वार्षिक NCC PM रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून या रॅलीला पंतप्रधान मार्गदर्शन करतील. अमृत काळातील NCC या संकल्पनेवर या रॅलीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला जाईल, ज्यामध्ये अमृत पिढीचं योगदान आणि सक्षमीकरण यांचं दर्शन घडवण्यात येईल. खऱ्या अर्थानं वसुधैव कुटुंबकम ही भारतीय भावना सार्थ करत NCCचे 2200 विद्यार्थी आणि 24 परकीय देशांचे विद्यार्थी यंदाच्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. विशेष निमंत्रित म्हणून व्हायब्रंट व्हिलेजमधील 400पेक्षा जास्त सरपंच आणि देशाच्या विविध भागातल्या बचत गटांमधील 100हून अधिक महिला या NCC PM रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. 84व्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी संमेलनाचं उद्घाटन आज मुंबईत लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंग, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राला 21 वर्षांनी या संमेलनाच्या आयोजनाची संधी मिळाली आहे, असं नार्वेकर यांनी यावेळी सांगितलं. लोकांचा लोकशाही संस्थांवरचा विश्वास आणखी वृद्धिंगत करण्यासाठीच्या प्रयत्नांवर संमेलनात चर्चा होणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनात विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या विधिमंडळांचे पीठासीन अधिकारी सहभागी होणार आहेत. समारोप सत्राला उपराष्ट्रपती जगदीप धनखड मार्गदर्शन करणार आहेत. संयुक्त राष्ट्र सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांनी काल राज्यपाल रमेश बैस यांची राजभवन इथं भेट घेतली. यावेळी संयुक्त राष्ट्रसंघाच्या भारताच्या प्रतिनिधी रुचिरा कंबोज या उपस्थित होत्या. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे सध्या असलेले स्थायी सदस्यत्व आधुनिक जगाचं पुरेसे प्रातिनिधिक नाही याबाबत सहमती दर्शवली. 140 कोटी लोकसंख्या असलेल्या भारताला सुरक्षा परिषदेचं सदस्यत्व नाही न्यायसंगत वाटत नाही, असं डेनिस फ्रान्सिस यांनी यावेळी सांगितलं. भारत हा संयुक्त राष्ट्राचा विश्वसनीय भागीदार आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या पीस किपिंग मिशनमध्ये भारताचं योगदान हे सर्वात मोठं असून त्यामध्ये महिला शांतिरक्षकांचा चमू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जगात शांती नांदावी या दृष्टीने भारताची भूमिका ही सर्वात महत्त्वाची आहे, असंही त्या म्हणाल्या. भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्याकडे वाटचाल करत असून संयुक्त राष्ट्र सुधारणेच्या विषयावर भारताच्या भूमिकेला अध्यक्ष या नात्याने पाठिंबा द्यावा, अशी आशा राज्यपालांनी यावेळी व्यक्त केली. संयुक्त राष्ट्रांच्या 78व्या महासभेचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांनी काल मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. भारताच्या प्रजासत्ताक दिनी मुंबईच्या वातावरणातला जिवंतपणा, चैतन्य आणि विशेषतः तरुणांचा उत्साह याचा अनुभव घेतल्यानं मी खरोखरच प्रभावित झालो आहे, अशा शब्दात डेनिस फ्रान्सिस यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मुंबईत ज्या झपाट्यानं पायाभूत सुविधा, गृहनिर्माण विकास सुरू आहे तो देखील चकित करणारा आहे, असंही ते म्हणाले. महाराष्ट्र हे देशातलं एक मोठं औद्योगिकीकरण झालेलं राज्य आहे, त्यामुळे मुंबईचं एक वेगळं महत्त्व आहे, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत वर्षा या शासकीय निवासस्थानी संयुक्त राष्ट्रांचे अधिकारी आणि प्रतिनिधींच्या शिष्टमंडळांची काल एक बैठक घेत झाली. यावेळी डेनिस फ्रान्सिस यांनी आपल्या त्रिनिदाद आणि टोबॅगो देशाच्या भारताशी पूर्वापार असलेल्या संबंधांना उजाळा दिला. त्रिनिदाद असेंब्लीमध्ये असलेलं सभापतींचं आसन हे भारतानं भेट म्हणून दिलेलं असून या आसनाच्या साक्षीनं अनेक चांगल्या घटना घडल्या आहेत, असं फ्रान्सिस यांनी यावेळी सांगितलं. यावेळी अंगणवाडी सेविकांना खुद्द डेनिस फ्रान्सिस यांच्या हस्ते स्मार्टफोनचं वितरण करण्यात आलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
12 एप्रिल 1975ला मुंबई ग्राहक पंचायतीच्या ह्या कार्याचा मुंबईत शुभारंभ झाला.
मुंबई ग्राहक पंचायतीची ग्राहक जागृती चळवळ जितकी व्यापक आहे तितकीच त्यांची वितरण व्यवस्था सुद्धा.
त्या रजिस्टरचे युनिट्स त्याच्यात लिहून मग रेट कार्ड यायचं.
बापरे.
रेट कार्ड आल्यावर मग संघप्रमुख किंवा जो काही प्रतिनिधी असेल त्याला ते बिल तयार करायला लागायचं.
बदाम किंवा खारीक ज्या किमतीला मिळतं त्याच्या निम्म्यापेक्षा कमी किमतीला घाऊक बाजारामध्ये आहे.
या अनोख्या वितरण व्यवस्थेबद्दल जाणून घेऊया आपल्या जागो ग्राहक या कार्यक्रमामध्ये. प्रसारण सोमवार दिनांक 29 जानेवारी सायंकाळी 7:30, मंगळवार दिनांक 30 जानेवारी दुपारी 2:30 आणि बुधवार दिनांक 31 जानेवारी सकाळी 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर सुद्धा तुम्ही हे प्रसारण बघू शकता.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे. रसिक हो, पंडित CR व्यास यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या आठवणींची आनंददायी स्मरणयात्रा मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत. विशेष सहभाग त्यांचे शिष्य आणि सुपुत्र पंडित सुहास व्यास.
शेवटी काय, आत्ताचा जो काळ आहे तो मला नाव किती मिळालं याच्यावर आहे. आज नाव मिळवावं लागतं, पूर्वी नाव मिळत असे.
प्रसारण रविवार दिनांक 28 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता आणि रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 आणि सायंकाळी 5 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा 70 वर्षांची.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. शेतीमधून 125 टन उत्पादन करण्याचं केंद्र सरकारचं ध्येय असून त्यासाठी शेतकऱ्यांचं प्रबोधन करणं गरजेचं आहे, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. कोल्हापूर इथं आयोजित पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या भीमा कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन मुश्रीफ यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. शाहू महाराज यांनी दूरदृष्टीनं राधानगरी धरणाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पुरेसं पाणी मिळेल याची सोय करून ठेवली आहे. या पाण्याचा उपयोग करून जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल याकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं असं मुश्रीफ यांनी सांगितलं. साखर विकली जात नसल्यानं साखर कारखानदारी संकटात आहे, या संदर्भात विचार करण्याची गरज आहे असंही मुश्रीफ यांनी यावेळी त्यांचं मत व्यक्त केलं. भीमा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवी ज्ञान, तंत्रज्ञान, यंत्रसामुग्री यांची माहिती दिली जाते. शेतकऱ्यांनी त्याचा उपयोग करून घ्यावा असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी केलं. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील खराडी गावात केंद्र सरकारची जलजीवन मिशन योजना राबवण्यात आली आहे. गावातील महिलांना दूरवरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावं लागत असे. जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक घरात नळ जोडणी देण्यात आल्यानं महिलांचा वेळ आणि श्रमाची मोठ्या प्रमाणावर बचत झाली आहे. पाहूयात.
अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील खराडी गावाची लोकसंख्या 2400 इतकी आहे. गावात यापूर्वी जुनी पाणी पुरवठा योजना होती, मात्र ते पाणी ग्रामस्थांना पुरत नव्हतं. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावात 90,000 लिटर पाणी क्षमता असलेली पाण्याची टाकी बांधण्यात आली. गावातील प्रवरा नदी शेजारी असणाऱ्या जुन्या विहिरीला बोर मारून पाणी उपलब्ध करण्यात आलं. ग्रामपंचायत कार्यालयाजवळ RO प्लांटही बसवण्यात आला. गावातील दूर अंतरावरील 6 वाड्या वस्त्यांवर देखील पाईपलाईन करून पाणी पुरवठा करण्यात आला आहे. ग्रामस्थांना दरडोई 55 लिटर शुद्ध आणि गुणवत्तापूर्ण पाणी मिळत आहे.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या संयुक्त माध्यमातून आमच्या गावासाठी 1 कोटी 28 लाख रुपयांची जलजीवन मिशनची नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. त्यातून सर्व वाड्या वस्त्यांना पाणी पुरवठा करणे शक्य झाले.
ग्रामस्थांना शुद्ध पाण्याचं महत्त्व समजल्यामुळे स्वतःच्या शेतातून पाईपलाईन करून देण्यास प्रत्येक शेतकऱ्यानं संमती दिली. गावातल्या प्रत्येक कुटुंबाला नळ जोडही देण्यात आलाय. खराडी गावात जलजीवन मिशनमुळे शुद्ध पाणी लोकांना उपलब्ध झाल्यामुळे त्यांचं अनेक आजारांपासून संरक्षण झालंय. जलजीवन मिशनच्या घरोघरी नळ पाणी पुरवठ्यामुळे संपूर्ण गावातील महिलांचे मोठ्या प्रमाणावर श्रम वाचले आहेत.
पूर्वी आम्हाला पाण्यासाठी खूप वणवण करावी लागत होती. सध्या आम्हाला स्वच्छ पाणी मिळते आणि वेळेवर मिळत आहे.
आम्हाला प्रत्येक घराघरात नळ कनेक्शन देण्यात आले. या अगोदर आम्हाला पाण्यासाठी लई भटकत फिरावं लागलं, पण आता काही असं म्हणजे पाणी स्वच्छ व चांगले घरात आले.
या मिशनमुळे कुपोषण रोखण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. गावातल्या ग्रामस्थांची एकी असल्यामुळे अवघ्या 6 महिन्यातच जलजीवन मिशन योजना पूर्ण झाली.
आमच्या गावाला भरपूर पाणी असून देखील आम्हाला स्वच्छ पाणी मिळत नव्हतं, परंतु केंद्र सरकार व राज्य सरकारच्या जलजीवन मिशनद्वारा जी योजना राबवली त्या योजनेअंतर्गत सरपंच, ग्रामसेवक आणि गावकऱ्यांच्या अथक परिश्रमानं अगदी मुदतीच्या आतमध्ये पाणी पुरवठा केल्याबद्दल मी गावकऱ्यांचे प्लस राज्य सरकार, केंद्र सरकारचे आभार मानतो.
शुद्ध पाणी उपलब्ध झाल्यामुळे खराडीतल्या ग्रामस्थांचं आरोग्य चांगलं राहून उत्पादकता वाढ, आर्थिक उन्नती आणि सर्वांगीण प्रगती साध्य होते. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या विविध मागण्यांसंदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून संप सुरू होता. मात्र अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या विविध संघटनेच्या शिष्टमंडळानं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची भेट घेऊन यावर तोडगा काढला आहे. या भेटीदरम्यान समाधानकारक चर्चा झाल्यामुळे संप मागे घेत असल्याचं या संघटनेनं जाहीर केलं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन लागू करण्यासाठी संघटनांकडून अभिप्राय घेण्यात यावे याबाबतचा प्रस्ताव वित्त आणि नियोजन विभागाकडे पाठवून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देण्याबाबतच्या प्रस्तावावर विधी आणि न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन वित्त विभागाकडे पाठवण्यात यावा असे निर्देश आदिती तटकरे यांनी दिले आहेत. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त षण्मुखानंद फाईन आर्ट्स या संस्थेनं भारतीय सैन्य दलातल्या 38 जखमी योद्ध्यांना काल मुंबईत सन्मानित करण्यात आलं. लेफ्टनंट जनरल HS Kahlon यांची जखमी योद्ध्यांना 1 लाख रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी संगीत विद्यालयातल्या 75 विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम आणि सर्वधर्म प्रार्थना केली. टाटा कंपनी आणि एअरबस मिळून फायनल असेंब्ली लाईन ही देशातली पहिली खाजगी हेलिकॉप्टर कंपनी सुरू होणार आहे. दोन्ही कंपन्या मिळून H-125 हेलिकॉप्टरची निर्मिती करणार आहेत. या ऐतिहासिक पावलामुळे स्वदेशी निर्मितीला चालना मिळून रोजगाराच्या वैविध्यपूर्ण संधी निर्माण होतील असं नागरी हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी म्हटलं आहे. I love Mumbai कमिटीच्या वतीनं मुंबईत लोअर परळ इथे आयोजित झाडांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन काल कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते झालं. यावेळी अभिनेत्री जुही चावला आणि कमिटीच्या शायना NC या उपस्थित होत्या. हे प्रदर्शन 4 दिवस सर्वांसाठी खुलं राहणार आहे.
मुंबईतल्या चेंबूर स्थित राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर लिमिटेडतर्फे महिलांना ड्रोन संदर्भात प्रशिक्षण दिलं जात आहे. याबाबत मुख्य व्यवस्थापकीय संचालक SC Mudgerikar यांनी अधिक माहिती दिली आहे.
70 महिला किसान ड्रोन आम्ही देणार आहोत आणि त्यासाठी महिला ड्रोन पायलट्स याचं ट्रेनिंग आम्ही सेल्फ हेल्प ग्रुप्समधल्या महिलांना दिलेलं आहे. याचा नक्कीच फायदा आमच्या शेतकऱ्यांना येणाऱ्या दिवसामध्ये होईल आणि पुढे देखील RCF आपल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर राहील.
केंद्र सरकारच्या या उपक्रमांबाबत उपस्थित महिलांमध्ये देखील मोठा उत्साह दिसून आला आहे.
पुढे चालून येत्या काळामध्ये ड्रोनचा किती पत वापर केला जातो आणि त्या गोष्टीचा म्हणजे स्वतः मी एक शेतकरी असल्यामुळं माझ्या एरियामध्ये मी कसा वापर करू शकते. 40 गटांना मी जोडलेले आहे, 40 गटांचं मी नेतृत्व करत आहे. ते फक्त ज्ञान माझ्यापुरतं न मर्यादित ठेवता माझ्या परिसरामध्ये जास्तीत जास्त कसं वाढवता येईल आणि त्याचा प्रसार व प्रचार कसा करता येईल या गोष्टीकडे मी जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे.
केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना देशभरातल्या नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरत आहेत. जालना जिल्ह्यातल्या छाया काकडे यांना प्रधानमंत्री जीवन विमा योजनेचा लाभ झाल्यामुळे त्यांचा आर्थिक मदत झाली आहे. पाहुयात याबाबतचा हा वृत्तांत.
जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यातल्या हसनाबाद इथल्या छाया काकडे या गावात स्वयंसहाय्यता गटात काम करतात. प्रधानमंत्री जीवन विमा योजनेची माहिती मिळाल्यावर स्वयंसहाय्यता गटाच्या माध्यमातून छाया यांनी त्यांचा आणि त्यांच्या पतीचा प्रत्येकी 12 रुपये आणि 330 रुपये भरून प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आणि जीवन सुरक्षा विमा काढला. विमा काढल्यानंतर पुढची 2 वर्ष त्यांनी नियमितपणे विम्याची रक्कम भरून विमा चालूच ठेवला होता. या दरम्यान दुर्दैवानं त्यांचे पती शिवलाल यांचा सर्पदंशानं मृत्यू झाला. पतीच्या निधनामुळे आर्थिक संकट उभं राहिलं, मात्र त्यांच्या नावानं भरत असलेल्या जीवन ज्योती विमा आणि जीवन सुरक्षा योजनेमुळे त्यांना 4 लाख रुपये मिळाल्यामुळे छाया काकडे यांना संसाराचा गाडा हाकणं सोपं झालं.
मी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमेचा लाभ 12 रुपये आणि 330 रुपयाचा विमा मी जो काढलेला होता ते माझ्या मिस्टरांची डेथ झाल्याच्या सर्पदोषाने डेथ झाली आणि त्यानंतर मला लगेच मी 3 ते 4 हप्त्याच्या नंतर बँकेला जाऊन भेट दिली आणि त्यांची डेथ झाल्याची माहिती दिल्यानंतर त्यांनी त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र व ते सर्व कागदपत्र गोळा करून त्यांना सांगितलं की तुम्ही जर इथं आणून दिलं तर इतर तुमच्या मिस्टरांच्या डेटचे आपल्याला ते विम्याचे पैसे आपल्याला मिळतील. माझ्याकडून पॉलिसी भरणं होत नव्हत्या म्हणून मी प्रधानमंत्री जीवन ज्योती आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना याची 2 पॉलिशा काढलेल्या आहे. त्यावेळेस मला माहिती दिली सरपंचांनी, यांनी माहिती दिली की तू बँकेला जाऊन भेट दे आणि मृत्यू प्रमाणपत्र घेऊन जा, तुला या योजनेचा लाभ मिळून जाईल. पहिल्या योजनेचं 2 लाख आणि दुसऱ्या योजनेत 2 लाख असे मी 3 महिन्याच्या आत मी 4 लाख रुपये मिळवले. सरकारची योजना ही खूप चांगली आहे, कारण की आपण जीवनामध्ये येऊन मनुष्याच्या कामी तर येतोच समजो, पण मग मेल्याच्या नंतर सुद्धा कुटुंबांना आपला जीवनभर त्यांचं नाव जागृत असतं, कारण की प्रत्येकाच्या तोंडामध्ये मरावे पण कीर्तिरूपी उरावे, तसं माझ्या मिस्टरांचं काम झालं आणि मी सुद्धा माझा का विमा काढलेला आहे. असंच माझ्या लेकराबाळांसाठी मी केलं, तसं प्रत्येक कुटुंबानं करायला पाहिजे आणि या योजनाचा लाभ घ्यायला पाहिजे.
प्रधानमंत्री जीवन विमा योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या आर्थिक लाभामुळे छाया काकडे यांना ही योजना म्हणजे आशेचा किरण ठरली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
बिहारमध्ये घडत असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर तसंच नवी दिल्लीतही घडामोडींना वेग आला आहे. नितीश कुमार संयुक्त जनता दल, राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेससह असलेली आघाडी तोडून पुन्हा राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. दरम्यान काल नवी दिल्लीत भाजपाची बैठक झाली. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपा अध्यक्ष JP Nadda, भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस BL Santosh आणि विनोद तावडे उपस्थित होते. तर लालू प्रसाद यादव यांनी या संदर्भात आज बिहारमधल्या आमदारांची बैठक बोलावली आहे. पंजाबमधल्या रुरल अर्थात ग्रामीण ऑलिम्पिकप्रमाणे महाराष्ट्रातल्या कबड्डी, खो खो सारख्या पारंपरिक खेळांचा महोत्सव दरवर्षी भरवण्याचं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभाचा प्रारंभ आज मुंबईत जांभोरी मैदान इथं राज्यपालांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. आत्मनिर्भर भारतासाठी स्वदेशी खेळांना प्रोत्साहन देण्याची सूचना विद्यापीठांना केली जाईल असं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. पारंपरिक खेळांचं पुनरुज्जीवन करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात पारंपरिक खेळांचं आयोजन केलं जाईल आणि त्यासाठी पुरेशी आर्थिक तरतूद केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. दक्षिण मुंबईतल्या कलेचा वारसा जपण्याच्या उद्देशानं मुंबईतल्या चर्चगेट इथं काळा घोडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 9 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाची या वर्षाची संकल्पना उडान असून ग्रामीण कारागीर आणि तळागाळातल्या उद्योगांना सक्षम बनवणं हे या महोत्सवाचं उद्दिष्ट आहे. हा महोत्सव कारागिरांना आणि ग्रामीण उद्योजकांना त्यांच्या निर्मितीचं प्रदर्शन करण्यासाठी, व्यापक स्तरावर लोकांशी जोडण्यासाठी आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करतो. या महोत्सवात 60हून अधिक कारागिरांना सहभागी करण्यासाठी इंडिया एक्झिम बँकेनं पाठिंबा दिला आहे.
मन की बात या आपल्या लोकप्रिय कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशविदेशातल्या भारतीयांशी संवाद साधत असतात. या मालिकेतला 109वा भाग उद्या प्रसारित होणार आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनवर तसंच आकाशवाणी वेबसाईट आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. हिंदी प्रसारणानंतर लगेचच हा कार्यक्रम प्रादेशिक भाषांमध्ये प्रसारित होणार आहे. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचा पुरुष एकेरीचा अंतिम सामना इटलीचा यान्निक सिन्नर आणि रशियाचा डॅनियल मेदवेदेव यांच्यात रंगणार आहे. 10 वेळचा विजेता आणि यंदाच्या स्पर्धेचाही विजेतापदाचा सर्वात मोठा दावेदार मानला जाणाऱ्या अव्वल मानांकित नोवाक जोकोविचचं आव्हान उपांत्य फेरीत संपुष्टात आलं. यान्निक सिन्नरनं जोकोविचचा 6-1, 6-2, 6-7 आणि 6-3 असा 4 सेट्समध्ये पराभव केला. तर उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यात मेदवेदेवनं जर्मनीच्या अलेक्झांडर याचा 4.5 तासांच्या अत्यंत चुरशीच्या लढतीत 5-7, 3-6, 7-6, 7-6, 6-3 असं नमवलं. अलेक्झांडरनं उपांत्यपूर्व फेरीत कार्लोस अल्कारिजचं आव्हान संपुष्टात आणलं होतं. हैदराबाद इथं सुरू असलेल्या 5 सामन्यांच्या मालिकेतल्या भारत इंग्लंड पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं पहिल्या डावात सर्व बाद 436 धावा करत इंग्लंडवर 190 धावांची आघाडी घेतली आहे. भारतातर्फे रवींद्र जडेजानं 87 धावांची तर KL राहुलनं 86 धावांची दमदार खेळी केली. यशस्वी जयस्वालनं सलामीला येत 80 धावा फटकावल्या तर अक्षर पटेलनं 44 धावा करत धाव संख्येला आकार दिला. इंग्लंडतर्फे जो रूट यानं सर्वाधिक 4 गडी बाद केले. इंग्लंडच्या दुसऱ्या डावाला सुरुवात झाली असून 9 षटकात इंग्लंडनं 1 बाद 45 अशा धावा केल्या आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मराठा आंदोलन मागे. राज्य सरकारनं सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतला, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनकर्त्यांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्यानंतर आंदोलन मागे घेत असल्याचं आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलं जाहीर. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाली सभा. भारत फ्रान्स मैत्री आणि या मैत्रीची शक्ती यामुळे भावी वाटचाल देदीप्यमान होईल, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. भारत दौऱ्यावर आलेले फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांनी घेतली मुर्मू यांची भेट. जागतिक दहशतवादाच्या विरुद्धच्या लढ्यात भारत आणि फ्रान्स यांच्याकडून एकजुटीनं उभं राहण्याचा निर्धार व्यक्त.
दिल्लीमधल्या करिअप्पा मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी वार्षिक NCC PM रॅलीला आज करणार मार्गदर्शन. 84व्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी संमेलनाचं आज मुंबईत लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते होणार उद्घाटन. संयुक्त राष्ट्र सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांनी घेतली राज्यपाल रमेश बैस यांची राजभवन इथं भेट. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचा पुरुष एकेरीचा अंतिम सामना यान्निक सिन्नर आणि डॅनियल मेदवेदेव यांच्यात रंगणार. अव्वल मानांकित नोवाक जोकोविचचं आव्हान सिन्नरनं आणलं संपुष्टात. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत इंग्लंडविरुद्ध भारताच्या पहिल्या डावात सर्वबाद 436 धावा, घेतली 190 धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मोदी सरकारची हमी, प्रत्येक घरी नळाद्वारे पिण्याचे पाणी. आतापर्यंत 13.5.